मित्रांनो, आज एक भयंकर अनुभव मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. आज मी चाललोय गुहागरला देवरुखवरून. साधारणतः मला वाटतं मी आठ वाजता साडेआठ वाजता निघालो असेल देवरुखवरून रात्री. आणि मुंबई गोवा महामार्ग हा मृत्यूचा सापळा कसा आहे सध्या त्याबद्दल थोडंसं आपण बोलूया. तर आता मी आहे साधारण आरवलीच्या वगैरे पण पुढे, मला वाटतं आगवे येईल थोड्या वेळाने. तर साधारणतः सत्तर साठ किंवा पन्नास एवढा स्पीड आहे आधीमध्ये. पण तुम्हाला सांगतो, पावसाळ्यात ह्या रस्त्याची परिस्थिती एवढी बेकार आहे, वाटेत पाणी एवढं साठतंय की अचानक कुठेतरी पाण्याचा एवढा म्हणजे अगदी पाच सहा इंचाचा थर म्हणजे लेअर येते पाण्याची आणि सगळं पाणी आहे ना हे काचेवर उडतं, गाडी स्लिप होते आणि हे वारंवार होतंय, सारखं होतंय. म्हणजे हा कसला रस्ता बनवलाय. आज कोकणकर एवढ्या प्रतीक्षेमध्ये होते की आपल्याला सुंदर रस्ता मिळणार आहे मुंबई गोवा महामार्गाच्या माध्यमातून, आपला प्रवास सुखकर होणार आहे. अरे हे सरकारने काय दिलंय आता, म्हणजे लोकांचा सुखकर प्रवास नाही याच्यामध्ये, नक्कीच हा मृत्यूचा सापळा म्हणून आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे मला कमेंट करून नक्की सांगा. अतिशय म्हणजे तुम्हाला मी सांगतो, साधारण पन्नास साठ चाळीस या स्पीडवरती आता मी गाडी चालवतोय, तरी सुद्धा अचानक एखादा पाण्याचा प्रवाह येतोय आणि गाडी स्लिप होते. खरोखर मित्रांनो, जे मुंबई गोवा महामार्गावरती प्रवास करतायत त्यांनी खरोखर आपल्या जीवाची काळजी घ्या, कारण हा रस्ताच तुमचा मृत्यूला कारणीभूत होऊ शकतो किंवा एखादा वाईट प्रसंग तुमच्यावरती ओढवू शकतो. काळजी घ्या मित्रांनो, एवढंच सांगायचं आहे. असा अनुभव तुम्हाला जर आला असेल तर नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.